तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा एकदा.
कल्पना अरविंदराव काकडे हां देवळी
गाव? अच्छा जिल्हा वर्धा.
जी.
वर्धा.
बरं काय त्रास होता तुम्हाला?
माझा टोंगळ्यावर सुजन आली होती. हां चालायला बसायला त्रास होय. पा खाली पण पाय सु सु सुजला होता.
अच्छा. अच्छा पाय सुद्धा सुजलेले होते.
हो हो.
अच्छा तर हा त्रास तुम्हाला किती दिवसापासून होता?
मला एक वर्ष झालं त्रासाला.
एक वर्ष झाला.
हो.
तर यासाठी तुम्ही कुठे उपचार केले?
नागपूरला.
अच्छा नागपूरला.
कोंगडे डॉक्टर आहे ना त्यांच्याकडे.
अच्छा डॉक्टरांनी काय सजेशन दिलं होतं मग तुम्हाला?
डॉक्टरांनी ऑपरेशनच सांगितलं होतं की बा आपल्याला पाच सहा महिन्यामध्ये ऑपरेशन करावं लागेल.
अच्छा.
आणि त्यानुसार मग अ, आम्ही मग पुढे लागलो मग त्या हिशोबाने की बा आता ऑपरेशन करायची तयारी करायची.
अच्छा.
मग ते हां.
तर त्या पिरियडमध्ये मग तुम्हाला या धन्वंतरीच्या औषधाबद्दल कोणी सुचवलं?
हां, मग एकदा आम्ही ब- मॅडमच्या घरी गेलो. दौड मॅडम आहे त्यांच्या घरी गेलो आणि मग त्यांनी सांगितलं की बा आपल्याला औषध आहे ब- याचंवालं धन्वंतरीचं आणि ब- ते आपण मग देऊन बघू.
अच्छा म्हणजे ऑपरेशन करण्या अगोदर तुमच्याकडे वेळ होता आणि त्या वेळेमध्ये तुम्ही हे धन्वंतरी अं, कंपनीचं औषध जे सुरू केलं तर त्यामध्ये तुम्ही कुठलं कुठलं प्रोडक्ट सुरू केलं?
हो, हो. हं. त्याच्यामध्ये आर्थोरिच आहे. अ, हा आर्थोरिच प्लस आहे, इमोरिच आहे, ते ओमेगा रिच आहे आणि कॅ हां, हां.
अर्थोरिच प्लस, immurich, ओमेगा रिच आणि calrich, D to Max हे सर्व प्रोडक्ट्स तुम्ही किती दिवस अ, सुरू अ, केलेली अ, किती दिवस झाले आता सुरू आहे?
हां. आता जवळपास आईला आठ महिने वगैरे झाले कंटिन्यू चालू आहे.
अच्छा आठ महिने झालेले आहेत.
हो.
तर आठ महिने हे औषध घेऊन आता तुम्हाला काय त्याच्यामध्ये बदल दिसून आले तुम्ही सांगा. काय तुम्हाला अ, कसं वाटतंय?
मला पुष्कळ फरक आहे. मला चढ जिना चढता येते उतरता येते बसता येते. म्हणजे खाली जमिनीवर नाही बसत खुर्चीवर बसते.
अच्छा.
हां. नाहीतर तसं बसलं तरी त्रास होईल मला.
अच्छा तर आता तुम्हाला कुठलाही असा त्रास नाही आहे जास्त?
नाही जास्त वेळ उभी राहिले थोडा होते त्रास.
हां हां.
हो. पण तेवढा तेवढा
पण
पण मग पण अ, सुजन वगैरे उतरली आणि भरपूरसा त्रास कमी झाला.
नाही पुष्कळ पुष्कळ आराम आहे. हां.
आता म्हणजे नॉर्मल चालता येऊन राहिलं अ, न ऑपरेशन करता आणि न- स- म्हणजे म, पायऱ्या पण चढता येऊन राहिल्या.
कमी झाला. चालता येते हां. आता चाल
तर आता तुम्ही ऑपरेशन टाळलेलं आहे.
हो, आता सेव्हन्टी पर्सेंट आराम असल्यामुळे आता ऑपरेशनचं आम्ही डोक्यातून काढलं.
अच्छा तर या धन्वंतरीच्या औषधापासून तुम्ही आता समाधानी आहात.
समाधानी आहे.
समाधानी आहे.
बरं इतरांनाही असे टोंगळ्याचे त्रास असतात
हो.
हो.
तर त्यांना तुमचा काय सल्ला असणार आहे या धन्वंतरीच्या प्रोडक्ट्सबद्दल?
या धन्वंतरीच्या प्रोडक्टबद्दल म्हणजे हे हे औषध खूप इफेक्टिव्ह आहे आणि हे ब- दुसऱ्यांनी पण वापरायला पाहिजे आणि याचा अनुभव घ्यायला पाहिजे.
तर अ, धन्यवाद.
धन्यवाद.
जय जय धन्वंतरी.
जय जय धन्वंतरी.
ओके.